आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
आज शिशुगट व लहान गटाचा शाळेचा पहिला दिवस. या कार्यक्रमासाठी शाळेचे शालाधीक्षक माननीय श्री समीर गोवंडे सर, शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री मोहन जोशी सर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साखर वाटप व गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी लहान मुलांसाठी सेल्फी पॉइंट उभारण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी शाळेतील प्राथमिकचे सकाळ सत्राचे पर्यवेक्षक श्री सपकाळ सर, पर्यवेक्षिका श्रीमती रोहिणी जोशी मॅडम व दुपार सत्राच्या पर्यवेक्षिका सौभाग्यवती ज्योती जोशी मॅडम, बालमंदिरकडील सर्व शिक्षक, सेवक वृंद व आमचे बालचमू मोठ्या संख्येने उपस्थित होते.